अधिकाऱ्यांची जात निघते, सामान्य कामगारांची जात निघते, आमच्यासारख्या पत्रकारांची जात निघते. अर्थातच आज दोन बडे समोर आहेत असं ऐकल्यानंतर समोरच्या एखाद्या मराठा बांधवाला वाटू शकतं की हे बडे काय बोलणार आहे, ते त्यांच्याच जातीच्या बाजूने बोलणार आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, हा कार्यक्रम, हा शो तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मनाला भिडणारे आणि कान उघडणी करणाऱ्या काही मुद्द्यांवरती आजच्या कार्यक्रमात चर्चा करायची आहे. तर तुमचं स्वागत आहे.
Thank you, thank you Vishal.
आपण दोघेही बडे आहोत, त्याच्यामुळे मी आधीच एक स्पष्ट केलं आहे, पण तरीही सध्याची जी परिस्थिती बघताय, तुमचे बडे मुद्दे आम्ही बघतोय, त्यातून रोज तुम्ही ते मांडताय, पण अधिकाऱ्यांची जात निघतीये, आरोपी या जातीचा आहे हे वंजारी असेच असतात, त्या आरोपीवरनं जात जज केली जाते, इतर जातीतही आरोपी असतात तेव्हा त्यांची जात निघत नाही. प्रश्न फक्त आणि फक्त जातीच्या भोवती का फिरतोय?
पहिल्यांदा तर आपण बडे आहोत हे ठीक आहे, पण ते बडे असण्यासाठी आपलं दोघांचं काही कर्तृत्व नाही आहे. आपल्याला तिथं जन्म मिळाला आहे म्हणून आपण बडे आहोत. म्हणजे ती जी कोण कुठल्या जाती जन्माला यावं हे आपल्या हातात नसतं. आणि त्याचा काय म्हणतात त्याला की प्रचंड अभिमान असण्याचं काही कारण नाही, कारण आपलं काही कर्तृत्व नाही आहे त्याच्यामध्ये, आणि त्याचं वाईट वाटण्याचं काही कारण नाही आहे, कारण तेही आपल्या हातात नव्हतं. सो तो भाग आपण तेवढ्यापुरता ठेवूया की त्याच्याशी ते लोक कर्तृत्वाशी जोडतात त्याला, की मी त्या जातीत, अभिमानाची पण काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही खूप महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातला आणि खरं तर काल बडे मुद्द्याच्या माध्यमातून मी सुद्धा हा विषय हाती घेतला की हे इनफ is enough म्हणण्याची वेळ आली, आता हे थांबवा. आणि दुर्दैवानं काय झालंय की ह्या सगळ्या प्रकरणाला जो जातीय रंग आलेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि पहिली तर मला वाटतं की एक गोष्ट आपण सगळ्यांनी सांगायला हवी, कोण गेलं बीडच्या या घटनेमध्ये? एक उमदा तरुण गेला. तो कुठल्या जातीचा आहे हा भाग खूप नंतर येतो विशाल. तो कोण होता, कुठल्या जातीतला होता हे खूप नंतर येतं. पहिल्यांदा हे येतं की हा तरुण नेमका कोण होता. हा तो तरुण होता जो तिथल्या मातीसाठी लढत होता. हा संतोष देशमुख तो होता जो आपल्या दुष्काळी भागामध्ये पाणी यावं म्हणून पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून काम करून आपल्या बीडमधलं दुष्काळाची परिस्थिती बदलावी याच्यासाठी संघर्ष करणारा होता. हा तोच संतोष देशमुख आहे ज्याच्याबद्दल दुर्दैवानं आम्ही माध्यमांची सुद्धा ही जबाबदारी होती की ही बाब समोर आणायला हवी होती. संतोष देशमुख हा एक सामाजिक कार्यकर्ता होता. संतोष देशमुखने शांतिवनमध्ये दीपक काका नागरगोजे यांच्यासोबत मिळून त्या अनाथ बालकांसाठी काम केलेलं आहे. तो सामाजिक कार्यकर्ता आहे. समाजाची जाणीव असणारा, माणुसकीची जाणीव असणारा, माणुसकी ठेवणारा एक उमदा तरुण गेला. हे मराठा समाजाचं नुकसान नाहीये, बीड जिल्ह्याचं नुकसान आहे, महाराष्ट्राचं नुकसान आहे. जेव्हा अशा तरुणाची निर्घृण हत्या होते, काळीमा फासणारी, माणुसकीला काळीमा फासणारी घटना होते, तेव्हा तो कुठल्या जातीमध्ये त्याला बंदिस्त करणं योग्य ठरणार नाही. पहिली गोष्ट, एक समाजानं गमावलेला, म्हणजे समाज म्हणताना मी असं म्हणतो की सगळी मानव जात आणि त्याचं ते नुकसान होतं आणि त्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. जे नराधम आहेत, मी नराधम शब्द वापरतोय, जे नराधम आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा, फाशी आहे. दुर्दैवानं आपल्याकडे कठोरात कठोर शिक्षा संविधानाच्या अनुसार फाशी आहे, पण जर त्याच्या पलीकडेही काही अजून करता आलं असतं तर मला वाटतं की तशीही संविधानातली तितकीही कठोर शिक्षा द्यायला हरकत नाहीये. आणि त्याच्याबद्दल ना दुर्दैवाने एक गोष्ट झाली, याला जातीय रंग येण्यामागचं एक आणखीन कारण आहे. मराठा समाजामध्ये अशी एक भावना झाली की वंजारी समाजातले लोक या गुन्हेगारांना पाठीशी घालतायत, पण हे सत्य नाही. हे का सत्य नाहीये? मी एक उदाहरण देतो. जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी माझ्या आईला फोन केला आणि रोज मी आईशी बोलत असतो आणि आईला बोलत बोलत आई ती बातम्या बघत असते आणि तिने तो शो बघितला आणि ती म्हणाली, तिच्या भाषेत सांगतो, माय हुंदाडा आला ह्या लोकांना, कोण आहेत ही आणि लेकराला असं का मारलं, आणि ह्यांना बघावं लागतंय सरकारनं. ही जी भावना आहे ती भावना कुठल्या जातीय परिप्रेक्ष्यातून, तिला तर जात माहीत नाही, माणूस म्हणून ही जी सामान्य ची भावना आहे की ह्या लोकांना हे जे कृत्य झालेलं आहे ते माणुसकीला काळीमा फासणार आहे. एक साधी गोष्ट आहे. जातीय अभिनिवेश आपल्या सगळ्यांमध्ये खूप गेल्या काही दिवसामध्ये वाढलेला आहे, ही जरी वस्तुस्थिती असली, साधी गोष्ट आहे विशाल, आपण रस्त्याने चाललोय आणि रस्त्याने जात असताना एखादा प्राणी जर असेल, त्या प्राण्याला जर दुखापत झाली तर आपल्याला कळकळ वाटते की यार अरे त्याचं रक्त निघतंय. ही मानवी भावना आहे आणि ही मानवी भावना जर आपण व्यक्त करतो तर एक उमदा तरुण जेव्हा इतक्या निर्घृणपणे मारला जातो त्याच्याबद्दलची मानवी भावना आहे ना ती जास्त प्रमाणात व्यक्त व्हायला हवी होती, ती जातीच्या पलीकडे जाऊन व्यक्त व्हायला हवी होती. दुर्दैवानं काय झालंय आपल्या इथं, आपल्या संवेदना आपल्या भावना ह्या जातीशी निगडीत झालेल्या आहेत, हे दुर्दैव आहे. दोन गोष्टी घडल्या. एक, माझं स्पष्ट मत आहे, वंजारी समाजातल्या लोकांना हे आवडो अथवा न आवडो, पण लाऊडली सगळ्यांनी ही गोष्ट सांगायला हवी होती सुरुवातीलाच, अगदी सुरुवातीला. निश्चितपणे दीपक काकांसारखे काही लोक तिथं गेले, धाय मोकलून रडले की माझा सहकारी गेला, माझा भाऊ गेला.
पण ओव्हरऑल समाजातून सुद्धा याबद्दलची तिथल्या स्थानिक नेतृत्वाकडून ती भावना यायला हवी होती. त्याचा कंडेम जो करायला पाहिजे होता तो लाऊडली सांगायला पाहिजे होता की हे कोण जो कुठल्याही जातीचे असू द्या, कुठल्याही धर्माचे असू कोणी असू द्या, ज्यांनी मानवतेला काळीमा फासली त्यांना कठोरातले कठोर शिक्षा झाली पाहिजे. ही लाऊडनेस जो आहे ना, तो लाऊडनेस गेला नाही. त्यामुळे मराठा समाजातल्या एक वर्ग जो ॲग्रेसिव्ह वर्ग आहे त्या वर्गाला असं वाटलं की या इथं आपल्याला काहीतरी स्पेस दिसते आणि ही स्पेस आपल्याला वापरता येऊ शकते पॉलिटिकली. राजकीय नेते खूप एक म्हणतो की हुशार असतात, त्यांना भुसभुशीत जमीन कुठं आहे हे कळतं.
बरोबर.
आणि या प्रकरणामध्ये आरोपी एका जातीचे असणं आणि दुसरी बाजू असणं हे आपल्याला जातीवाद करण्याची एक सुंदर संधी आहे असं काही लोकांना वाटलं. मी सगळ्यांना म्हणत नाही, काही लोकांना वाटलं आणि मग त्याचं भांडवल करण्याचा प्रयत्न झालाय हे मान्यच करावं लागेल. पण याच्यामध्ये जशी भांडवल करणाऱ्यांची चूक आहे तशी वंजारी समाजाची सुद्धा चूक आहे की पहिल्याच दिवशी जर या सगळ्या घटनेची लाऊडली सर्व स्तरातून जर त्याचा कंडेम झाला असता आणि कुठल्याही जातीच्या असू द्या, ह्यांना खरं तर ठेचाबिचा अशी भाषा आपण नाही वापरू शकत, पण कठोरातली कठोर शिक्षा त्यांना करा ही भावना व्यक्त झाली असती तर याला जातीय वळण लागलं नसतं. ठीक आहे, नंतर तर राजकारण घुसलं, राजकारणानंतर जात हा शॉर्टकट आहे. फक्त थोडंसं मी विस्तारण का सांगतोय हे, ह्याची पार्श्वभूमी जाती आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे जातीय राजकारण घडलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर हे घडल्यामुळे एक मुद्दा तो करता येईल का? काही लोक समाजात असतात, उपद्रवी लोक असतात आणि त्यांना ती एक संधी वाटली. काही लोक प्रत्येक गोष्टीत संधी शोधतायत आणि त्यांना ती संधी वाटली आणि त्याचा फटका सामान्य माणसाला का बसावा? एक गोष्ट आहे, जातीवादाच्या बद्दल आपण जेव्हा बोलतो, ह्या दोन समाजामधला जो टोकाचा जातीवाद निर्माण झालेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. आपण पुढच्या पिढ्यांना काय देतोय? ह्या दोन्ही समाजाची अवस्था दयनीय आहे. दयनीय म्हणतोय का म्हणतोय? ह्या दोन्ही समाजाची लढाई आहे त्यांच्या गरिबीशी.
बरोबर.
मराठा समाज रस्त्यावर काय, आमच्या गोरगरीब लेकरांना न्याय हवाय, आरक्षण हवाय म्हणून त्यांची लढाई सुरू आहे.
बरोबर.
आणि ह्यांची बाप जाद्यापासून हातात कष्टाची कामं आहेत, कष्ट आहेत, 18 विश्व दारिद्र्य आहे, अंधश्रद्धा आहे, दुष्काळ आहे आणि बेरोजगारी आहे. दोन्ही समाजातल्या तरुणांच्या समोरचे, तिथल्या नागरिकांसमोरचे हे गंभीर प्रश्न आहे. ह्यांची लढाई याच्याबद्दलची आहे. प्रश्न आहे, तुमची लढाई ज्या मुद्द्याबद्दल आहे तिथं तो आक्रोश दिसत नाही, पण जातीयवादाबद्दलची इतकी अस्मिता, इतकी टोकदार अस्मिता का? हा माझा दोन्ही समाजाला सवाल आहे.